हे पहा, उपवासाचे आम्ही पापड केले आहेत. यात साबुदाणा आणि बटाटा खिसून टाकला आहे. हे रंगीत केले आहेत, ते लहान मुलांना खाण्यासाठी केले आहेत. उपवासाला काही कलर चालत नाही आणि पांढरे आहेत ते उपवासाचे. थोडासा कलर टाकला आहे का तर घरामध्ये लहान मुलांना रंगीत पापड खायला छान वाटते, मजा वाटते म्हणून. तर आता आपण करूया भगरीची चकली, तुम्हाला दाखवते, चला. हे पहा, ही अर्धा किलो भगर आहे. आता आपण ह्या अर्धा किलो भगरीला पाण्याने धुवून घेऊया. आता भगरीचा भात आपण शिजवणार आहे, तर त्याच्यासाठी पहा इथं पाणी पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे. सुरुवातीला कमीच घ्या, लागल तसं पाणी हळूहळू तुम्ही ओतू शकता, का तर ते खूप पातळ होईल. कन्सिस्टन्सी चकलीसाठी तर तुम्हाला माहीतच आहे घट्ट असते, तर लागल तसं नंतर तुम्ही पाणी वरतून टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. आता अर्धा किलो आहे ना भगर, मग आपण अर्धा किंवा एक पाऊण चमचा टाकूया. तुम्हाला तर माहीत असेल मीठ किती लागतं, तसं अंदाजे तुम्ही टाका. आता पहा पाणी गरम झालं आहे. आता आपण यामध्ये हळूहळू भगर टाकूया. आम्ही यामध्ये फक्त मीठ ॲड केलं आहे. काही काहींना उपवासाला जिरं चालतं तर तुम्ही जिरं पण टाकू शकता, किंवा मिरची मिक्सरमध्ये बारीक करून मिरचीची पेस्ट, जिरे किंवा मिरची पावडर, असं तुम्ही तिखटसुद्धा ह्या चकल्या बनवू शकता. पण लहान मुलं आहेत ना आमच्या घरामध्ये, तर त्यांना पण ही चकली खायला आवडते, म्हणून फक्त आम्ही मिठाचेच करत आहोत. पुढच्या वेळेस सेपरेट मिरची पावडर किंवा मिरचीची पेस्ट घालून आणखी एकदा दोनदा करू शकतो आपण. आता हे आपण हलवून घेऊया व्यवस्थितपणे, खाली चिटकणार नाही. पहा, हे पाणी कमी होईल तसं भात भगरीचा शिजत आलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता. हां, चांगलं शिजलं पाहिजे, चांगलं शिजलं. हातात चमच्यावर घेऊन बोटाने दाबून बघा शिजलं. पाणी कमी पडेल तसं टाकायचं, नाहीतर खाली भात पातेल्याला चिटकेल. पहा, भात किती छान शिजला आहे. आता आपण करूया भगरीची चकली. सोऱ्यामध्ये भरूया आता. काय बाळा? हो, थांबा, आले. पहा, आपण ही चकली बनवली आहे. किती छान झाले आहेत पहा चकल्या. भगरीचा भात शिजवून ही चकली केली आहे आपण उपवासाची. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.